Ashwini Kedari हे नाव आज महाराष्ट्रभर प्रत्येकाच्या तोंडी आहे. गरीब शेतकरी कुटुंबातून आलेली ही मुलगी स्वतःच्या जिद्दीच्या आणि परिश्रमाच्या जोरावर राज्यात पहिली आली. PSI परीक्षेत तिनं मुलींच्या गटात नव्हे तर एकूणच संपूर्ण राज्यात टॉपर होऊन कर्तृत्वाचा झेंडा फडकवला. ही कहाणी आहे एका गरीब घरातील मुलीची, जी परिस्थितीशी झुंज देत मोठं यश मिळवते, पण नियतीच्या क्रूर खेळामुळे अकाली जग सोडून जाते. अश्विनी मूळची पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातली रहिवासी. घरची परिस्थिती साधारणच. वडील शेतमजुरी करतात तर आई घरकाम सांभाळते. लहानपणापासूनच अभ्यासाची आवड आणि जिद्द. गावातील साध्या शाळेमधून शिक्षण घेताना तिनं नेहमीच गुणवत्तेत आपलं वेगळेपण दाखवलं. अभ्यासात हुशार, वाचनात रस असलेली, स्वतःचं करिअर घडवायची स्वप्न पाहणारी अशी ती होती. तिच्या मित्रमैत्रिणींच्या मते अश्विनी नेहमी म्हणायची की आपल्याला परिस्थिती बदलवायची असेल तर शिक्षण हाच एकमेव मार्ग आहे. 12वी नंतर पुढे शिक्षणासाठी तिला खूप संघर्ष करावा लागला. कॉलेजला जाणं, पुस्तक आणणं, क्लासेसला जाणं हे सर्व करताना आर्थिक अडचणी येत होत्या. पण घरच्यांनी शक्य तेवढी साथ दिली आणि अश्विनीनं कधी हार मानली नाही. तिनं दिवस रात्र मेहनत केली. दिवसा अभ्यास, रात्री वाचन आणि आत्मविश्वासाच्या जोरावर तिनं महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षांसाठी तयारी सुरू केली. त्यात PSI ही परीक्षा अत्यंत अवघड मानली जाते. लाखो विद्यार्थी प्रयत्न करतात, पण यश मोजक्यांनाच मिळतं. पण अश्विनीनं हीच आपली दिशा ठरवली. तिच्या तयारीचं वेगळेपण म्हणजे तिने फक्त पुस्तकं नाही तर प्रत्यक्ष आयुष्याच्या अनुभवांमधून शिकण्याचा प्रयत्न केला. शेतातील कष्ट, घरचं ओझं, आर्थिक संघर्ष हे सगळं तिच्या जिद्दीचं इंधन होतं. आणि याच मेहनतीच्या जोरावर 2025 मध्ये PSI परीक्षेचा निकाल जाहीर झाला तेव्हा संपूर्ण राज्य आश्चर्यचकित झालं, कारण त्या यादीत पहिल्या क्रमांकावर अश्विनी केदारीचं नाव होतं. हा क्षण केवळ तिच्या आयुष्यातला नव्हे तर तिच्या कुटुंबासाठी, गावासाठी आणि समाजासाठीही अभिमानाचा होता. गरीब घरातील मुलगी राज्यात पहिली आली हे बघून सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. तिच्या घरात लोकांची ये जा सुरू झाली. पत्रकार, शिक्षक, विद्यार्थी, नातेवाईक सगळे तिचं अभिनंदन करू लागले. आईबाबांच्या डोळ्यात अभिमानाश्रू होते. त्यांनी मुलीला मोठं स्वप्न दाखवलं होतं आणि ती मुलगी खरोखरच ते स्वप्न पूर्ण करायला निघाली होती. मात्र ज्या मुलीनं अडचणींवर मात करून एवढं मोठं यश मिळवलं, तिचं आयुष्य अचानक काळानं हिरावून घेतलं. 28 ऑगस्ट 2025 रोजी पहाटे अभ्यासासाठी उठलेली अश्विनी अंघोळीसाठी गेली होती, जिथे गिझरमधून करंट आला आणि उकळतं पाणी तिच्या अंगावर सांडलं. एका क्षणात तिचं संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त झालं. तिच्या शरीरावर 80% भाग भाजला गेला. घरच्यांनी किंचाळत तिला बाहेर काढलं आणि तातडीनं पिंपरी चिंचवड येथील DY Patil रुग्णालयात दाखल केलं. डॉक्टरांनी तिला वाचवण्यासाठी सर्व प्रयत्न केले. तिला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आलं. सांगायचं म्हणजे भाजलेल्या रुग्णांसाठी हा टप्पा फार कठीण असतो. कुटुंबियांनी देवाला साकडं घातलं. मित्रमंडळी, गावकरी, अनेक सामाजिक कार्यकर्ते मदतीसाठी धावले, कारण उपचारांचा खर्च प्रचंड होता. पण अश्विनीच्या यशानं प्रेरित झालेल्या समाजानं पै पै करून मदत केली. सर्वांना वाटलं होतं की तिचं आयुष्य वाचलं पाहिजे.
तब्बल 11 दिवस ती मृत्यूशी झुंज देत होती. त्याच दरम्यान तिच्या स्थितीबद्दल सतत बातम्या प्रसिद्ध होत होत्या. संपूर्ण महाराष्ट्र प्रार्थना करत होतं, अश्विनी वाचली पाहिजे हा सूर सगळीकडून येत होता. पण भाजल्यामुळे झालेली जखम इतक्या गंभीर होत्या की शेवटी डॉक्टरांनी हार मानली आणि 8 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी तिचा मृत्यू झाला. ही बातमी समोर येता संपूर्ण राज्य शोकमग्न झालं. ज्या मुलीनं लाखो विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली त्या मुलीला नियतीनं इतक्या लवकर हिरावून घेतलं. तिच्या आई वडिलांच्या चेहऱ्यावर अश्रूंचा पूर होता. नातेवाईक, मित्र, गावकरी थरथर कापत होते. कुणीही विश्वास ठेवायला तयार नव्हतं की राज्यात पहिली येणारी मुलगी एवढ्या अचानक अपघातामुळे आपल्यात राहिली नाहीये. अश्विनीचं स्वप्न केवळ PSI बनण्याचं नव्हतं, तर पुढे कलेक्टर होण्याचं सुद्धा होतं. तिला समाजासाठी काहीतरी करायचं होतं. गरीब कुटुंबातील, ग्रामीण भागातील मुलींसाठी ती आदर्श ठरणार होती. तिच्या जिद्दीनं आणि यशानं अनेकांना प्रेरणा दिली होती. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.